आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. आणि
प्रतीक्षा सुतार चला पटकन. श्रुती भगत,
मॅट क्रमांक दोन वर, मॅट क्रमांक दोन वर
श्रुती भगत पहिला पुकार.
चंदूभाऊ यावलकर आमदार यांना घेऊन जातील रविराजी देशमुख.
शैला मॅडम
श्रुती भगत दुसरा पुकार.
पुणे.
अगदी मेन गेटवर जी मंडळी उभी आहे कृपया त्यांनी खुर्च्यावर जाऊन बसावं.
श्रुती भगत तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे बाद. प्रतीक्षा सुतार कांस्य पदकाची मानकरी.
अगदी मेन गेटवर जेवढी मंडळी उभे आहेत त्यांनी खुर्च्यावर जाऊन बसा. तुमच्यासाठी खुर्च्या ठेवलेल्या आहे. एवढ्या नगर परिषदने सुंदर असा स्टेडियम तुमच्यासाठी सेवेसाठी बांधलेला आहे. कृपा करून सर्वांनी खुर्च्यावर जाऊन बसावं. हा.
यानंतर
आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे महिलांना न सांगता महिला आपल्या चेअरवर जाऊन बसलेल्या आहेत. त्यांचा कक्ष जिथे दिलेला आहे तिथे जाऊन बसलेले आहे. कृपया पुरुषांनी मात्र अजून समजून घेतलेलं नाही आहे, कृपा करून त्यांनी आपल्या खुर्च्यावर जाऊन बसावं.
बहात्तर किलो
मेन गेटवर गर्दी करू नये.
या ठिकाणी पासष्ट किलो या पासष्ट किलो विजयी खेळाडू त्यांना या मंचावर आमंत्रित करताना अत्यंत आनंद होतो आहे.
बहात्तर तिकडे
मी या ठिकाणी आमंत्रित करते सृष्टी जयवंत भोसले कोल्हापूर, सृष्टी जयवंत भोसले कोल्हापूर, त्यानंतर सुकन्या संभाजी मिठारी कोल्हापूर, सोबतच पूजा लोंढे सांगली आणि प्रीतम दाभाडे पुणे जिल्हा मानित होणार आहात. पुन्हा एकदा आपणास मी या मंचावरून आमंत्रित करते सृष्टी जयवंत भोसले, सुकन्या संभाजी मिठारी, पूजा लोंढे सांगली आणि प्रीतम दाभाडे पुणे.
चला विजय खेळाडू लवकर. या विजयी खेळाडूंना सन्मानित करण्याकरता वनिताताई मदनकर, सुचिताताई मडावी, माधुरीताई संखडे आणि दीपालीताई या कुस्तीगीरांना सन्मानित करण्यात करता येतील. वनिताताई मदनकर, सुनि सुचिताताई मडावी माजी नगराध्यक्ष, माधुरीताई सखंडे आणि दीपालीताई या विजयी खेळाडूंना सन्मानित करण्याकरता येतील.
बहात्तर किलो ब्रॉन्झ मेडलसाठी सिद्धी शिंदे पुणे जिल्हा red costume, Sanika Pawar Beed blue costume. चला
Hello, check, check, hello.
या ठिकाणी सर्व विजयी खेळाडूंचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि आमच्या या देवळी नगरीमध्ये आपल्या सर्वांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. जरा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करू शकता. विजयश्री मिळवणाऱ्या या सगळ्या महिला खेळाडू त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करतोय. या ठिकाणी पुढची स्पर्धा आणि माननीय श्री उमेशजी उर्फ चंदू यावलकर सर आमदार मोर्शी यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिलेल्या आहे आणि ही लढत या दोन महिला खेळाडूंमध्ये आहे. शुभेच्छा आशीर्वाद देऊन मान्यवर या ठिकाणी हा सामना बघणार आहे. मंडळी, गेल्या दोन दिवसापासून म्हणजे काल आपण हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आणि ही लढत आपण बघत आलेलो आहोत. चोवीस जानेवारी आणि आजची पंचवीस जानेवारी
चालू कुस्तीनंतर बहात्तर किलो
प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज हा बक्षीस वितरण सोहळा.
फायनल बाउट वैष्णवी कुशप्पा कोल्हापूर शहर रेड कास्टूम,
आणि ही लढत दोन महिला खेळाडूंची.
Gauri Dhote Amravati blue costume तयार राहायचंय. मॅट नंबर दोन नंबर चालू कुस्तीनंतर आपली लगेच बाउट होणार आहे. दोन्ही खेळाडू तयार राहायचे.
Hello, check, hello.
माननीय नामदार डॉक्टर पंकजी भोयर सर, गृह ग्रामीण गृहनिर्माण शालेय शिक्षण सहकार व खनिकर्म राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि पालकमंत्री वर्धा जिल्हा यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. अगदी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. स्वागतम सुस्वागतम, शुभ स्वागतम.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये सानिका पवार बीड कांस्य पदकाचे मानकरी.
सन्माननीय नामदार डॉक्टर पंकजी भोयर, राज्यमंत्री गृह ग्रामीण गृहनिर्माण शालेय शिक्षण सहकार व खनिकर्म राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं आगमन झालेलं आहे. सोबतच माननीय श्री प्रसादजी महानकर, अखिल भारतीय संघटन मंत्री क्रीडा भारती मुख्यालय जयपूर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम, शुभ स्वागतम. मान्यवरांना विनंती करते, मंत्री महोदयांना विनंती करते, माननीय मंत्री महोदय आपण स्थानापन्न व्हावं ही आपणास विनंती.
संपलेल्या कुस्तीमध्ये
या ठिकाणी उपस्थित माननीय डॉक्टर पंकजी भोयर सर, गृह ग्रामीण गृहनिर्माण शालेय शिक्षण सहकार व खनिकर्म
शिवानी मेटकर कोल्हापूर शहर सुवर्ण पदकाची मानकरी. शिवांजली शिंदे सोलापूर जिल्हा अडुसष्ट किलो वजन गटातील रौप्य पदकाची मानकरी.
वैष्णवी कुशप्पा कोल्हापूर शहर रेड कास्टूम चला.
राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं आम्ही
गौरी धोटे अमरावती ब्ल्यू कास्टूम चला.
महिला महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपण सगळ्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. सोबतच या ठिकाणी अखिल भारतीय संघटन मंत्री क्रीडा भारती मुख्यालय जयपूर या ठिकाणावरून आलेले माननीय श्री प्रसादजी महानकर सर त्यांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम, शुभ स्वागतम.
थांबा पैलवान, पैलवान थांबा.
वैष्णवी कुशप्पा कोल्हापूर शहर, चला आतमध्ये. गौरी धोटे अमरावती ब्ल्यू कास्टूम चला.